बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, जय बाळूमामा.
बग्ग्यामध्ये यायची हीच तर खरी मजा आहे की या मुख्य जीवांना इतकं प्रेम करता येतं ना की ते शब्दात नाही सांगू शकत, कारण हे तिकडं शहरामध्ये तुम्हाला कधीच मिळणार नाही.
खरे खरे.
आणि नमस्कार, हे या बग्ग्याचे कारभारी आहेत. तुमचं नाव मोठ्याने नाही, पण मला सांगा एकूण बाळूमामांचे किती बग्गे?
लहू
एकोणीस.
एकोणीस बग्ग्यापैकी या बग्ग्याचा किती नंबर आहे?
सतरा.
सतरा. आणि या बग्ग्यामध्ये मला सांगा किती मेंढ्या आहेत?
लहान मोठे एक दोन हजार आहेत.
दोन हजार. आणि याचं मॅनेजमेंट कसं होतं सगळं?
दोन अडीचशे माणसं सेवेला आहेत. आता चालला तीनशे माणसं सेवेला आहेत.
तीनशे माणसं सेवेला असतो. आणि हा बग्गा एकूण किती राज्यात, म्हणजे एकोणीस बग्गे आहे, ते एकूण किती राज्यात फिरतात आणि कुठं कुठं फिरणं असतं?
असं ज्या साईडला म्हणजे जे जी पालखी ज्या भागात आहे त्या भागात फिरते, जसं की जालना, परभणी, इकडं पुणे, महाराष्ट्रात कुठे हा
महाराष्ट्र, कर्नाटक.
फोटो काढ.
त्यांचं चालू त्यांना.
चारीची व्यवस्था जिकडे होईल तिकडे फिरते.
बर. आणि याचं लोकर काढणी असते आपलं, आपण मेंढीचं मेंढी पूजन असतं, लेंडी पूजन असतं, सहा महिन्यातनं एकदा, वर्षातनं दोनदा.
सहा महिन्यात एकदा.
एकदा कधी असतं?
मी दिवाळी पाडव्याला एकदा.
पाडव्याला.
उन्हाळा पाडव्याला एकदा आणि दिवाळी पाडव्याला एकदा.
हे दोन दोन वेळा असतं. आणि मला एक जाणवलं की मेंढीचं पिल्लू आणि आईला वेगळं वेगळं ठेवतात, कधी असतं ते?
नाही नाही, एकत्रच असतात.
एकत्र असतं दिवसा काहीतरी वेगळं.
दिवसा चराय जाताना फक्त वेगवेगळी करायची, संध्याकाळी आलं का एका ठिकाणी.
बाळूमामांची महती आता मालकीमुळे असेल किंवा आता भक्तगण एवढा मोठा आहे, तुम्ही काय सांगाल या बग्ग्यांबद्दल, बाळूमामांबद्दल काय सांगाल?
भक्तांनी यावं, सेवा करावी. मामा त्या सेवेचं फळ शंभर टक्के देणार भक्तांना.
तर तुम्ही आता ऐकलं तर बाळूमामांचे एकूण एकोणीस बग्गे आहेत जे पाच राज्यभर त्यांचा प्रवास सुरू असतो. प्रत्येक बग्ग्यामध्ये जवळपास दोन ते अडीच हजार मेंढ्या असतात आणि त्यांचं सगळं मॅनेजमेंट करायला आपल्या इच्छेने ही लोकं आलेली आहेत. त्यांना कोणी बोलवलेलं नाही आहे, कोणी इथं त्यांचं इंटरव्ह्यू घेऊन त्यांना इथं काय म्हणतो भरती केलेलं नाही आहे. हे त्यांच्या स्व इच्छेने आलेत आणि बाळूमामांची सेवा म्हणून, या मेंढी माऊलींची सेवा म्हणून सगळं स्व इच्छेने करतायत. आणि गेली अ, कित्येक वर्षानुवर्ष ही अ, प्रथा सुरू आहे की बाळूमामांच्या मेंढ्यांची लेंडी पूजन होतं, त्यांचं लोकरचं कात्रण होतं वर्षातून दोन वेळा, एक तर उन्हाळी पाडव्यात होतं आणि एक आपल्या दिवाळी पाडव्याला होतं. तर ही अशी आपल्याला खूप महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला या बग्ग्यातून मिळालेली आहे. आणि या बाळूमामांचं महत्त्व, त्यांचं अ, जे अ, आपण म्हणतो की अ, काय म- बाळू बाळूमामांची महती ही अ, शब्दात सांगण्यासारखी नाही आहे.
कार्य कार्य
तुम्ही त्यांची मनापासून सेवा केली तर तुम्हाला त्याचं फळ नक्कीच मिळतं, हे आत्ताच आपल्याला सांगितलेलं आहे. आणि अ, एकदा जोरदार माझ्यासोबत बोला, बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं.
आजचा भाग इथेच संपतोय.
सुमेध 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 सुमेध, एक मुद्दा ते बाळूमामांच्या याच्यावर इकडे विठ्ठल रुक्माईचं पण चित्र आहे.
उद्याच्या भागात तुम्हाला
तर मग असा विठ्ठल.
मादी विकली जाणार नाही. ही माद्या जी वाढले जाते, आज एकोणीस बघायचं ह्याचं वाढतं, ह्याचं ही बघा ही अशी पद्धत आहे की प्रत्येक वर्षी ज्या वेळेला दीपावलीच्या पाडव्याला लेंडीपूजन होतं त्यावेळेला त्या सगळ्या मेंढरांची एक गणित केलं जातं. त्यातून ज्या बग्यात किंवा ज्या मामांची पालखी आता सतरा पालख्या झाल्या, त्या पालखीतून ज्या पालखीत बकरी ज्यादा येते त्यातून डिवायडेशन केलं जातं आणि एक पालखी केली जाते. आणि ती पालखी केली का त्याला एक बघा असं नाव झालं. मामांची पालखी आज एकोणीस पालखी आहे, त्या येणाऱ्या दीपावलीच्या पाडव्याला विसावी पालखी तयार होणार आहे. ही बग्याचं महत्व.
म्हणजे तुम्हाला कळलं असेल बग्गा तयार का झाला.
मामा मामांचं गुरु आहे यासाठी जिथं मामांची मूर्ती आहे तिथं मामांच्या उजव्याच बाजूला मुळे महाराजांची मूर्ती आहे.
हम्म. अगदी खरं.
आणि दुसरी घटना, मामा प्रत्येक वारीला नाही जरी घडलं तर एकादशी करणार. मामाच्या पालखीतलं बकऱ्यात जे कुत्रं होतं ते कुत्रं सुद्धा एकादश धरत होतं. आणि मामानं ज्यावेळेला त्यांच्या हयात होती त्यावेळेला आलेल्या भक्तांना सांगायचं, माझं काय नाही रे, त्या काळ्या इट्ट्याची बकरी आहेत, मी त्याचा चाकर आहे, मी त्याचा गडी आहे, असं ही मामांची शिकवण होती. आणि मामाने ज्यावेळेला बकरी राखताना पांडुरंग ज्यावेळेला म्हाताऱ्याच्या रूपात गेलता त्यावेळेला मामांना जी काठी दिली ती त्या पांडुरंगाने दिली. ती त्यासाठी मामांच्या जिथं स्थान आहे, जिथं मामांचा तंबू आहे, जिथं मामांचं पालखी आहे, तिथं विठ्ठल रुक्मिणी असणार.
खरंच खूप छान माहिती दिली आणि अ, मायबाप अ, रसिक प्रेक्षकांना ही माहिती तुमच्यातर्फे मिळाली. त्यामुळं या बग्ग्याचे जे कारभारी आहेत त्यांचे मनापासून आभार, तुमचे मनापासून आभार.
हॅलो. ऐक काय
आणि अ, तुम्ही पाहत राहा माऊली महाराष्ट्राची आपल्या स्टार प्रवाहावर दररोज सायंकाळी सहा वाजता.
पालखी आठ वाजता. हा.
बोला बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं. धन्यवाद.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.